नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आतापर्यंत तुम्हाला नक्कीच असा प्रश्न पडलेला असेल की बाबा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार अशी वारांची नावं पाहत असतो. आता या सात नावांची वारे वार वारांची नावं जी आहेत ती कशावरून पडली असतील असा प्रश्न तर तुम्हाला नक्कीच पडलेला पाहिजे आणि पडला नसेल तरीही तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा, ही वारांची नावं ही त्या त्या ग्रहावरून पडलेली आहेत. सूर्योदयापासून ज्या दिवशी ज्या ग्रहाचा होरा असेल त्या दिवशी तो वार असतो. सूर्योदयापासून पहिला होरा हा रवी रवीचा असेल तर त्या दिवशी रविवार असेल. दुसऱ्या दिवशी सोम, सोम म्हणजे चंद्र आणि चंद्रग्रहाचा ज्या दिवशी पहिला होरा असेल सूर्योदयापासून तर त्या दिवशी सोमवार असतो. दुसऱ्या पुढचा आहे मंगळवार. मंगळवारी सूर्योदयापासून पहिला होरा हा मंगळवारचा असेल, मग सॉरी मंगळ ग्रहाचा असेल, त्यामुळे त्या दिवशी त्या वाराला नाव आहे मंगळवार. पुढे बुधवार. बुधवार हा बुध ग्रहाचा सूर्योदयापासून होरा असेल म्हणून त्या दिवशी त्या वाराला त्या दिवसाला बुधवार असे म्हणतात. पुढचा वार आहे गुरुवार. गुरुवारच्या दिवशी आपल्याला लक्षात घ्या, गुरु ग्रहाचा सूर्योदयापासून होरा असेल म्हणून त्या वाराला गुरुवार असे म्हणतात. आता पुढं आहे शुक्र आणि शनी, त्यानंतर पुन्हा येतो रवी. ज्या दिवशी ज्या शना ज्या ग्रहाचा होरा असेल त्या दिवशी त्या दिवसाला त्या ग्रहानुसार नाव पडलेलं आहे. शुक्रवारचा शुक्र ग्रहाचा होरा असतो, शनिवारचा शनी ग्रहाचा होरा असतो. आता हे झालं होऱ्यानुसार. आता तुम्ही म्हणाल की आता दिवसाची सुरुवात नेमकी कोणत्या दिवसापासून होते, तर आपल्याकडे साधारणतः दोन अडीचच्या दरम्यान आपल्याकडे वार बदलला जातो. तर तो बघा कसा, आपले रात्रीचे तीन भाग पाडले जातात. त्यातील पहिले दोन जे दोन भाग आहेत ते पहिल्या दिवसामध्ये घालतात आणि राहिलेला शेवटचा भाग आहे तो पुढची पुढच्या दिवसात. म्हणून त्या दिवशी दोन अडीच नंतर हा दिवस प्रत्येक दिवशी बदलला जातो. समजा आज सोमवार आहे तर उद्या म्हणजे आज रात्री झोपल्यानंतर दोन अडीच नंतर हा मंगळवार चालू होईल. तर अशा प्रकारे माझ्याकडे ही माहिती मी वाचलेली होती, म्हटलं चला तुम्हालाही देऊ, तुम्हालाही आवडेल. नक्कीच आवडली असेल तर आपल्या नातेवाईकांना शेअर करा, आपल्या मुलाबाळांनाही याबद्दल माहिती सांगा, सगळ्यांनाही उपयोगी माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.